आज आम्ही साई नर्सरी आपल्या सासवडच्या इथं आलो होतो.
बोर्डच नाही.
साई नर्सरी, तर तिथं आम्ही एक सोनचाफ्याचं झाड घेतलंय, बियांपासून बनवलेलं. त्याच्यानंतर एक काटेसावरचं झाड घेतलेलं आहे, कडुनिंबाचं एक झाड घेतलंय, गावरान चाफ्याचं एक झाड घेतलंय आणि हा पांगाऱ्याचं एक झाड आहे. जी झाडं आपल्याकडे नाहीत त्यातलं एक एक झाड आपण लावतोय. ठीक आहे. तावरे साहेबांनी ही 5 झाडं घेतलेली आहेत. मागच्या वर्षी एप्रिल महिन्यामध्ये 5-7 झाडं एका दिवशी घेतली होती, बावे 5 आणि एक सीताशोक आणि एक रुद्राक्ष. आज 5 झाडं तावरे साहेबांनी आपल्या डोंगराला दिलेली आहेत. चाफ्याच्या आज आपण तावरे साहेबांनी काल एक गावरान चाफा, त्याच्यानंतर सोनचाफा, पंगारा, कडुनिंब आणि एक ह्याचं काटेसावरचं झाड, अशी 5 झाडं काल आम्ही आणली. त्यापैकी 3 झाडांची लागवड आज आम्ही करून आज ह्या पठारावरचे सर्व खड्डे पूर्ण भरलेले आहेत. 22 खड्डे आपले तयार होते, 22 खड्डे पूर्ण भरले गेलेले आहेत आणि 4-5 झाडं आपली शिल्लक आहेत लावायची. तर आता ते काम आपण नंतर करणार आहोत. पण आज पूर्ण पठार आपण पूर्ण भरून घेतलेलं आहे. पूर्ण पठारावरती झाडं भरलेली आहेत आणि एक झाड कडुनिंबाचं लावलंय, ते खालच्या वॉलला मोठा खडक जिथं आहे तिथे एक वडाचं झाड, त्याला वाळवी लागली होती, तर त्या वाळवी जागी फक्त आपण झाड रिप्लेस केलेलं आहे. आज या पठाराचं जर चित्र बघितलं तर एकही खड्डा आम्ही शिल्लक ठेवलेला नाहीये, पूर्ण सगळीकडे झाडं आहेत.
आता इथनं पुढं फक्त 5 झाडं लावल्यानंतर आपलं चर खणायचं काम चालू राहणार आहे. आज टाकीच्या टप्प्याला पूर्ण आपली जी 100च्या वर झाडं गेली असतील किंवा 100च्या जवळपास आले असतील, आम्ही अजून मोजलेली नाही आहेत. हे सगळ्या टीमनी केलेलं काम आहे. कुदळे साहेब असतील, मेमाणे साहेब असतील, दुसरे मेमाणे साहेब असतील, अमोल जगताप साहेब असतील, अडागळे साहेब असतील, आगवणे साहेब असतील, वडेलकर असतील, अशी वेगवेगळ्या लोकांनी अबॅकसचा ग्रुप, अबॅकसची जी मुलं येतात त्यांनी केलेलं काम असेल, अशा सगळ्या लोकांनी मिळून हे काम आज पूर्ण केले. तावरे साहेब असतील, मी आहे, चुकून कोणाचं नाव राहिलं असेल तर माफ करा, पण आज सगळ्यांच्या सहकार्यातनं आज हे पूर्ण पठार पूर्ण झाडांनी आज भरून निघालेले आहे. पाणवठे झाले. आपली या वर्षात बरीच कामं झालेली आहेत. आता फक्त झाड लावण्याची फक्त 5-6 झाडं आपण लावून घेऊ या वर्षामध्ये, बाकी आपलं चर खाण्याचं काम चालू राहील. हा, या ठिकाणी आपण हा सोनचाफा लावलेला आहे टाकीजवळ. अतिशय सुंदर सोनचाफा बियांपासून बनवलेला आपण नर्सरीतनं घेऊन आलो होतो. पोपटी रंगाचे पानं आहेत, त्याला पुढं गर्द हिरवा कलर आल्यानंतर म्हणायचं की त्याला इथलं वातावरण मानवलेलं आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून मिळालेलं खत टाकून आपण त्याला प्रत्येक झाडाला टाकून झाड लावतानाच टाकतोय. अशा पद्धतीने आज आपला पूर्ण पठार, वरचं सपाट पठार पूर्ण भरून गेलेले झाडांनी. ठीक आहे, आजचा उल्लेख राहिला नाही. आज आम्ही चौघजण होतो, तावरे साहेब, मी, वडेलकर साहेब आणि आगवणे साहेब. हे आगवणे वगैरे नेहमीचे आपले मेंबर होते. वडेलकर साहेब आज थोडा त्रास आहे त्यांना गुडघ्यांचा, पण आज आले होते वर, त्यांनी बघितलं काम आपलं सगळं. ठीक आहे. आपण काल पारिजातक आणायला साई नर्सरी सासवड इथे गेलो होतो. त्यावेळेस आम्ही 5 झाडं आणली. म्हणजे 5 झाडं आणली म्हणजे तावरे साहेबांनी खिशातले पैसे खर्च करून आपल्या डोंगराला दिलेली ही सर्वश्रेष्ठ भेट आहे. त्याच्यामध्ये एक कडुनिंब, काटेसावर, सोनचाफा, पांगारा आणि गावरान चाफा,
सावकाश सावकाश.
अशा पद्धतीची झाडं आपण काल, अशा पद्धतीची झाडं काल आपण तर अशी 5 झाडं आपण आणली होती आणि त्या झाडांपैकी इथं वडाचं झाड डॉक्टर खांडेकरांनी दिलं होतं, त्याला वाळवी लागली होती आणि हे झाड गेलं. त्या ठिकाणी आम्ही हे कडुनिंबाचं झाड रिप्लेस केलेलं आहे, लावलेलं आहे. खडकामध्ये कडुनिंब चांगल्या पद्धतीने येईल अशा पद्धतीने आम्ही इथं कडुनिंब आज लावला आहे. चाफ्यासाठी वर खड्डा तयार आहे, चाफा आणि सोनचाफ्यासाठी. त्यामुळे ही 2 झाडं आम्ही आज वर नेऊन परत लावणार आहोत. ठीक आहे. आणि वडेलकर साहेब आणि आगवणे आत्ताच नुकतंच त्यांचं आगमन झालेलं आहे. आता इथनं पुढं आमचा कार्यक्रम त्यांच्या बरोबरीने चालू राहील.
हे रुद्राक्षाचं झाड आहे. मागच्या वर्षी लावलं होतं आम्ही एप्रिल महिन्यातच. ते काही कारणास सुकल्यागत वाटत होतं, बरेच दिवस झालं पानं त्याची सुकली होती. पण आज आनंदाची गोष्ट अशी आहे की त्याला बारीक बारीक कोंब फुटलेले आहेत. दिसलं का? खूप सुंदर आहे. ओम नमः शिवाय, ओम दोम दुर्गाय नमः. सगळीकडून छान पालवी फुटायला लागली त्याला. हे हिरव्या कलरचं दिसतंय, ते पोपटी कलरचं ते कोंब आहे त्याचे.